श्री समक्का सारक्का सांप्रदाय संस्थेतर्फे एकवीस ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यान जत्रा उत्सव निमित्त दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथे ओम अवंतीनगरजवळ विविध धार्मिक कार्यक्रम व महाप्रसाद वाटप करण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी पत्रकार परिषदेत दिली. गेल्या वीस वर्षांपासून दर दोन वर्षांनंतर संस्थेच्या वतीने ही यात्रा उत्सव साजरा करण्यात येते. तेलंगणा येथील वरंगल जिल्ह्यातील मेडारम येथे श्री समक्का सारक्का जत्रा भरवण्यात येते. सोलापूरसह परिसरातील भाविकांना तेलंगणा येथे या जत्रेत जायला जमत नाही, त्यांच्यासाठी सोय व्हावी म्हणून सोलापुरात ओम अवंतीनगर येथे ही यात्रा दर दोन वर्षांनी भरवता येते भरवण्यात येते. या निमित्त येथे शंभर बाय ऐंशी फुटाचा मंडप उभारण्यात येत आहे. तसेच देवीच्या आसनेचा चबुतराही बांधण्यात आलेला आहे. बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारी पासून श्री समक्का सारक्का पूजा, होम हवन आणि महाप्रसाद वाटप होणार आहे. तसेच पंचवीस फेब्रुवारी रोजी या यात्रेची सांगता समारंभ होणार आहे, असे रामचंद्र जन्नू यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेस अंबादास बिंगी, चंदुलाल अंबाल, अंबादास यंगंटी, शंकर वंगा, विठ्ठल इमरशेट्टी, मुरलीधर कनकी आदी उपस्थित होते.
सर्व पत्रकार बंधूंचं हार्दिक स्वागत. श्री समक्का सारक्का या वनदेवींचं तेलंगणामधील मेडारम या गावामध्ये फार मोठ्या प्रमाणात जत्रा भरते. दर दोन वर्षांनी जत्रा भरतात. या वनदेवींच्या याच्यासाठी श्रद्धाळू असलेले तेलंगणा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात या ठिकाणाहून काही लाखाच्या संख्येने त्या ठिकाणी जत्रा भरतात. काही वेळेला एक कोटी दोन कोटीच्या पुढेही तिथं जत्रेला स्वरूप आलेले आहे. परंतु या ठिकाणी वेगळ्या ठिकाणी आता सगळ्या लोकांना त्या ठिकाणी सामावणं शक्य नसल्या कारणाने ज्या ज्या प्रांतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सोलापूर शहरात सुद्धा एक वेगळं स्वतंत्र व्हायला पाहिजे की त्यामध्ये अत्यंत गरीब श्रद्धाळू लोकांना तिथपर्यंत जाऊन त्या यात्रेला सहभागी होता येत नाही. मग त्यांच्या श्रद्धाला जोपासून सोलापुरात सुद्धा व्हायला पाहिजे म्हणून वीस वर्षापूर्वी या ठिकाणी या संस्थेने या वनदेवीचा या ठिकाणी चबुतरे निर्माण केले आणि या दोन एकर जागामध्ये या ठिकाणी असलेल्या त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सोयीसुविधा श्रद्धाळू लोकांना उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आणि हे करत असताना त्यांच्या भावना दुखावल्या जाता कामा नये. त्या ठिकाणी श्रद्धेचे वातावरण असलं पाहिजे, धार्मिक वृत्तीचं वातावरण असलं पाहिजे. असं असं या कारणानं विशेष करून महिला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत असतात, महिला आणि ज्येष्ठ नागरिक बंधूसुद्धा येत असतात. या वनदेवीला गुळाचं.